श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे घडीची चपाती. त्यासाठी बघा मी हे असं कणकेचं पीठ मळून घेतलेलं आहे. हे बघा, आपण जसं मळतो ना तसंच कणकेचं पीठ मळून घ्यायचं. हे गव्हाचं पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता काय करायचं, आपण असा गोळा घ्यायचा. अशा प्रकारे तुम्ही चपाती केली ना तर नुसती चपाती तुम्हाला भाजी बिजीची पण गरज नाही लागणार. अशी चपाती खूप छान लागते. ही गरम गरम खायला इतकी सुंदर लागते ना घडीची चपाती, खूप छान लागते. आता बघा असं आपण हे तेल घ्यायचं वाटीत आणि असं तेलाची अशी बोटं लावून घ्यायची, अशी बोटं लावून घ्यायची आणि अशी मधून असं हे करायचं, दाबून घ्यायचं आणि असं वरून एकावर एक टाकायचं. याला म्हणतात घडीची चपाती. तर असं पीठ लावून घ्यायचं आपलं कणकेचं पीठ आणि अशी आपण पोळी लाटायची. आता मी तवा तापत ठेवलेला आहे गॅसवर, आता तुम्हाला मी दाखवते. अशा प्रकारे चपाती केली ना खरंच अशी गरम गरम वास पण इतका सुंदर येतो चपातीचा, असे वासानेच ती खाऊशी वाटते अशी चपाती. अशी काठ पातळ लाटायचे, काठ जाडे नाही लाटायचे. अशा प्रकारे चपाती लाटून घ्यायची. आता आपण तव्यावर भाजून घेऊ चपाती. अशा प्रकारे आपण काढून घेऊ चपाती आणि आता तव्यावर भाजून घेऊ. हे बघा आता मी तवा तापत ठेवलेला आहे. आता आपण चपाती टाकूया. असं इथे तेल ठेवूया लावासाठी. आता बघा आपली चपाती खालून भाजली जाते. खालून चांगली भाजून द्यायची, मगच फिरवायची तिला. आता आपण फिरूया. आपण तेल लावून घेऊ. आता खालची बाजू पण होऊन दे. आता फिरवून घेऊ आपण चपाती. या साईडून पण तेल लावूया. बघा इतकी छान लागते ना चपाती.
झाली आपली चपाती. ही बघा, झाली आपली चपाती. आपण काढून घेऊया, डब्यामध्ये ठेवून घेऊ. बघा, आता मी दुसरा पण करून दाखवते तुम्हाला एक गोळा. चिकन जाड जाड गोळे नाही घ्यायचे, मग ते जाड्या जाड्या चपात्या खावत नाही. आता परत आपण तेलाची बोटं लावूया आणि असं मध्ये हे करूया. हे बघा, आता अशी परत घडी केलेली आहे. तर पिठामध्ये आपण असं घोळून घेऊ आणि अशीच लाटून घेऊ. मग अशी कशी लाटली तशी लाटून घ्यायची. अशी ही घडीची चपाती खूप छान लागते. करून असं डब्यामध्ये भरून म्हणजे डबा बंद करून ठेवायचा, म्हणजे नरम पण राहतात. अशा प्रकारे चपाती लाटून घ्यायची. आपण भाजून घेऊ ही चपाती. बघा, अशा प्रकारे आता आपण दुसरी एक चपाती लाटून घेऊ. असं गोळ्याला पीठ लावून घ्यायचं, तेलाची अशी बोटं लावायची आणि असं मधून दाबायचं आणि अशी घडी बंद करायची आणि परत असं पीठ लावायचं. आणि अशी लाटून घ्यायची चपाती. अशा प्रकारे आपली चपाती आपण लाटून घेऊया. अशा प्रकारे आपण चपाती लाटूया.
पीठ लावायचं असं थोडं. आणि असे काठाच्या इथून पातळ लाटायचे, नाही तर काठ जाड जाड राहतात, आवडत नाही जाड काठणी. कोणाकोणाला जाड काठ आवडत नाही, मग ते कसे काठ काढतात बाजूने. काठ नीट व्यवस्थित लाटायचा. झाली आपली. आता आपण भाजून घेऊया. तर आपण भाजून घेऊ. तर आपण भाजून घेऊया. खालून जरा होऊन दे, खालून जरा भाजून होऊन दे, मग पलटी करायची. बघा झाली आपली खालून भाजून. तर आपण पलटी करूया. बघा किती मस्त झालेली आहे आपली घडीची चपाती. खूप छान लागते, मुलं पण आवडीने खातात खूप छान. तोंडात टाकल्यावर वितळणाऱ्या चपात्या आहेत त्या, त्यामुळे मुलांना तर खूपच डब्याला दिल्या का ते लगेच चपात्या फस्त करून टाकते. मुलांनाच कशाला, मोठीसुद्धा एकदम आवडीने नुसतेच खातात. भाजी बिजी नसेल तरी करता करताच खाल्ली जाणारी अशी घडीची चपाती आहे. अशा प्रकारे आपल्या चपात्या झालेली अशी काढायची. अशा प्रकारे डब्यामध्ये ठेवून द्यायच्या का त्या नरम राहतात. अशा प्रकारे आपल्या चपात्या, घडीच्या चपात्या. अशा प्रकारे खाण्यासाठी घडीची चपाती बघा नरम पण झालेली आहे. डब्यामध्ये ठेवले, डबा बंद करून का एकदम नरम राहणार. नक्की ट्राय करा.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.